नमस्कार मंडळी, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. थंबनेल बघून तर तुमच्या लक्षात आलंच असेल, तर आज आपण बनवणार आहोत Maharashtrian फेवरेट अशी पुरणपोळी, झटपट आणि पटापट बनवून तयार होते. चला तर रेसिपीला सुरू सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला दोन वाटी चणा डाळ घ्यायची आहे. चणा डाळ आपल्याला छान चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून डाळीला जे पावडर लागलेले असते ते पूर्णपणे निघून जाईल. आता डाळ धुतल्यानंतर आपल्याला डाळ शिजवण्यासाठी आपल्याला दीड ग्लास पाणी घालायचं आहे. तर बघा, मी बरोबर दीड ग्लास पाणी घालत आहे. दीड घाल ग्लास पाणी घातल्यानंतर आपल्याला त्यात ती डाळ कुकरला लावायची आहे. तर बघा, इतपत हो पाणी येईल असं टाकायचं आहे. आता यात आपल्याला एक ते दोन चिमट चिमटी अशी हळद घालायची आहे. हळदीमुळे आपल्या पुरणाला छान पिवळा रंग येतो आणि कुकरला लावायची आहे. दोन ते तीन सिटी येईपर्यंत आपल्याला ही डाळ छान शिजू द्यायची आहे. दोन ते तीन सिटी झाल्यानंतर आपल्याला डाळ चेक करून घ्यायची आहे. तर बघा, आपली डाळ छान शिजलेली आहे. तर आता आपल्याला साखर घ्यायची आहे. मी इथे दोन वाटी चणा डाळला एक वाटी आणि पाऊण वाटी साखर घेत आहे. तुम्हाला हवं तेवढं गोड तुम्ही करू शकता किंवा दोन वाटीला दोन वाटी साखर पण घेऊ शकता किंवा तुम्ही गुडा गूळसुद्धा घेऊ शकता. तर मी इथे साखर घेतलेली आहे. तर आता एक मिक्सीचं जार घ्यायचं, त्यात तीन ते चार चम्मच डाळ घालायची आणि एक ते दोन चम्मच साखर टाकायची आणि छान बारीक करून घ्यायचं आहे. बारीक झाल्यानंतर तुम्ही बघू शकता या प्रकारे छान पेस्ट तयार होते. पूर्ण डाळ पूर्णपणे अशी बारीक होते आणि छान मिक्स होऊन जाते. तर एक भांडं घ्यायचं आणि त्यात ते पुरण काढून घ्यायचं आहे आपल्याला. याच प्रकारे आपल्याला पूर्ण डाळ बारीक करून घ्यायची आहे. डाळ टाकायची आणि नंतर साखर घालायची आणि पूर्ण पुरण याच प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पुरण बारीक झाल्यानंतर गॅस ऑन करायचा आणि ते पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि पुरण छान मिक्स करून घ्यायचं आहे गॅस ऑन करून. आता त्यात आपल्याला एक वाटी साजूक तूप घालायचं आहे. आपल्याला दोन वाटी आपण चणा डाळ घेतली होती तर एक वाटी आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे आणि ते पुरण छान तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, असे बबल्स येईपर्यंत आपल्याला पुरण शिजू द्यायचं आहे. अशा प्रकारे पुरण शिजवल्याने पुरणपोळी खूप छान मऊ लुसलुशीत आणि चवीला अप्रतिम लागते. तर इथे चार ते पाच विलायची घ्यायची आणि अर्धा जायफळ घ्यायचं आहे. ते छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते आपल्याला पुरणामध्ये मिक्स करायचं आहे. आणि चवीनुसार थोडं तुम्ही मीठ पण घालू शकता. मीठ घातल्यामुळे पुरणाला छान अशी चव लागते.
आणि या प्रकारे शिजवल्याप्रमाणे अगदी आपल्याला पेढ्यासारखं मऊ लुसलुशीत पुरण बनून तयार होते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा या प्रकारे तुम्ही पुरण. तर बघा या प्रकारे बबल्स येईपर्यंत आपल्याला पुरण शिजवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपल्याला तूप अजिबात पण दिसत नाही आहे पुरणामध्ये. याच प्रकारे असं ढवळत राहायचं आहे कंटिन्यू. तर बघा आता घट्ट आलेलं आहे पुरण, बघू शकता असं किती घट्टसर असं पुरण बनून तयार झालेलं आहे. आता आपल्याला पुरण छान थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला तीन ते चार चम्मच आपल्याला यात बारीक किसलेलं खोबरं घालायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू पण शकता. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान घट्टसर असं पुरण बनून तयार झालेलं आहे. तर आता आपण एक ताट घ्यायचं, त्यात दोन कप आपल्याला गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळून घेतल्यानंतर आपल्याला थोडं किंचित आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि एका वाटीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे आणि त्यात थोडंसं दोन ते तीन चिमटभर आपल्याला हळद टाकायची आहे आणि चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्या हळदीच्या पाण्याने आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर या प्रकारे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि कणिक म गोळा मळून मळून घ्यायचा आहे पुरणपोळीचा. हळद टाकल्यामुळे आपली पुरणपोळी छान पिवळसर असा रंग येतो. तर हव लागेल तितकंच पाणी आपल्याला घालून गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि गोळा छान मऊ लुसलुशीत असा बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. याच प्रकारे तुम्हाला पुरणपोळीचा गोळा बनवून घ्यायचा आहे, तरच तुमची पुर पुरणपोळी कुठेही फुटल्या जाणार नाही आणि एकसारखी आणि मऊ लुसलुशीत होते आणि टम्म फुगली जाते. तर या प्रकारे दोन ते तीन चम्मच तेल घालायचं आणि याच प्रकारे गोळा बनवायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पुरणपोळी केली तर चवीला ती खूपच फार अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर गोळा बनवल्यानंतर दोन ते तीन मिनिट आपल्याला छान मुरू द्यायचं आहे. तर मुरल्यानंतर आता आपल्याला पुरण काढायचं आहे आणि त्यासाठी घोळण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर बघा पुरण किती छान मऊ लुसलुशीत बनलेलं आहे. तर आपण आता पुरणाचे गोळे बनवून तयार करूया. पुरणाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा तेवढा साईज तुम्ही घेऊ शकता. आता पुरणपोळीची कणिक भिजवलेली होती त्याचा छोटासा गोळा घ्यायचा. या प्रकारे तुम्हाला गोळा घ्यायचा आहे. पुरण जास्त घ्यायचा आहे आणि कणकीचा गोळा कमी घ्यायचा आहे.
आता बेल बेलननी आपण पारी बनवून घेऊया. पारी एक छोटीशी बनवायची आणि अशा प्रकारे पारी बनवून झाली की त्यावर पुरणाचा गोळा ठेवायचा आणि अशा दोन बोटांनी असे हळूवार असं दाबत न्यायचं. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आतलं पुरण आपलं आता दबल्या जात आहे आणि वर येत आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला खोलवट असा भाग तयार करायचा आहे. आता पुरण वरती आलेलं आहे, ते बोटाच्या मदतीने आत आपल्याला आत दाबायचं आहे. या प्रकारे पुरण आत दाबायचं आहे आणि क कणिक कणकीचं जे पारी आहे ती बाहेर काढायची आहे. या प्रकारे तुम्ही बनवून बघा. तर बघा पुरण आतमध्ये गेलं आहे. आता ते पूर्ण कळ्या खोलून घ्यायचं आहे आणि पुरण आतमध्ये असं दाबायचं आहे. आता याच प्रकारे असं गोल गोल फिरून वरची जी पारी आहे, एक्स्ट्रा जी कणिक आहे ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही पूर्ण जी एक्स्ट्रा कणिक होती ती पूर्णपणे निघून गेलेली आहे. तर या प्रकारे तुम्ही एकदा पुरण नक्की बनवून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा की तुमची पुरणपोळी कशी बनली. तर तर बघा या प्रकारे आपला गोळा बनवून तयार झालेला आहे. आता आपण या याला तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ कुठ कुठलंही लावू शकता आणि बेलनच्या मदतीने छान असं लाटून घ्यायचं आहे किंवा हाताने पण करू शकता आणि तुम्हाला हवी तेवढी जाड तुम्ही ठेवू शकता. तर बघा मी इथे अशी पातळच पोळी बनवून घेत आहे आणि हलक्या हाताने हळूवार हाताने अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे ती पोळी, जास्त दाब द्यायचा नाही आहे. अशा प्रकारे पुरणपोळी केली तर ते कुठे कुठेच फुटत नाही आणि कुठेच पुरण बाहेर निघत पण नाही. तुम्ही बघू शकता. आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि चवीला पण खूप छान लागते या प्रकारचे पुरण. तर बघा आपली पो पोळी छान बनून तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस ऑन करूया. तव्याला छान तेल लावून घेतलेलं आहे. आता पोळी आपल्याला शिजायला ठेवायची आहे. तर बघा एका बाजूनी झालेली आहे छान, वरून आपल्याला तेल घालायचं आहे. तर बघू शकता किती छान पिवळा रंग आलेला आहे आणि खरपूस असा भाजल्या गेलेली आहे पुरणपोळी. थोडं तेल लावून आपल्याला परतून घ्यायची आहे ती पोळी पोळी एक ते दोन मिनिट. तर बघू शकता पुरणपोळी छान शिजलेली आहे. तर आता आपण काढून घेऊया. याच प्रकारे आपल्याला सगळ्या पुरणपोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. मी आणखी एक दुसरी पद्धत तुम्हाला सांगत आहे. हातानेच पारी बनवून घ्यायची आणि त्यात पुरणाचा गोळा ठेवायचा आणि त्याच प्रकारे आधी सांगितल्याप्रमाणे तशाच प्रकारे गोळा बनवून घ्यायचा आहे. पुरण आतमध्ये दाबायचं आहे आणि पारी बाहेर काढायची आहे. अगदी पटापट पुरण असं बनवून तयार होते आणि चवीला पण छान लागते.
तर या प्रकारे पुरण पो बनवून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सगळ्या पुरणपोळ्या याच प्रकारे बनवून घेत आहे. कुठेही फाटत नाही आणि कुठेही काही, एकदम छान अशी मऊ लुसलुशीत पुरण बनवून तयार होते. प्रत्येकांकडे पुरणपोळी आवडतेच आणि आपण मोठा सण असला की पुरणपोळी बनवतो, तर याच पद्धतीने का नाही बनवायची? तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Urmila's recipe marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.